तो आता आपण बघतोय हा हिंदुस्थानातला पहिला सार्वजनिक गणपती म्हणून प्रसिद्ध आहे.
हं.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आता त्याची पूजा होतीये. मानाचे पाच गणपती जे निघतात त्या मानाच्या पाच गणपतींबरोबरच निघण्याचा मान जो आहे हा या गणपतीला आहे, कारण भारतातला पहिला सार्वजनिक गणपती म्हणून या गणपतीची ओळख आहे.
हो. हं.
एकूणच अतिशय उत्साहाचं वातावरण जे आहे ते पुण्याच्या रस्त्यांवरती बघायला मिळतंय. मंडळांचे कार्यकर्ते असतील, पोलीस व्यवस्था असेल, सगळेजण या मिरवणुकीमध्ये डोळ्यात तेल घालून लक्ष देण्यासाठी सज्ज झालेले आहेत.
हो. हं.
आणि नाही म्हटलं तरी थोडंसं पावसाचं सावट आहे, त्यामुळे थोडीशी चिंता आहे की पाऊस कितपत साथ देतोय मिरवणुकीमध्ये.
हं.
पण असं असलं तरी संपूर्ण उत्साहामध्ये पुणेकर या मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी सज्ज झालेले आहेत. अश्विन.
निश्चित भक्ती, तू आपल्या सोबतच राहा. आपण इकडे पाहतोय अजित पवार यांच्या हस्ते बाप्पांची आरती देखील होतीये. भाऊसाहेब रंगारी ट्रस्टचा हा गणपती भारतातला पहिला सार्वजनिक गणपती म्हणून ज्याची ओळख आहे, त्या गणपती बाप्पाची ही विसर्जन मिरवणूक आता निघालेली आहे. पुण्यामधल्या मिरवणुकांचा एक वे-, आगळा वेगळा असा थाट असतो. किंबहुना पुण्यामध्ये दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत विसर्जन जे आहे ते सुरू राहिलेलं पाहायला मिळतं. पारंपरिक पद्धतीने मिरवणुका निघत असतात. मोठी गर्दी अनंत चतुर्दशीच्या दिवशी पाहायला मिळते. जसजसा दिवस पुढे सरकेल तसतशी गर्दी वाढताना आपल्याला पाहायला मिळेल. आताच पुण्याच्या रस्त्यांवरची ही मोठी गर्दी आपण पाहू शकतोय. सध्या पाऊस पडत नाहीये, मात्र पावसाचं सावट निश्चित आहे. तरी देखील पावसाची पर्वा न करता, वातावरणाची पर्वा न करता आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी आबालवृद्धांनी या ठिकाणी गर्दी केलेली पाहायला मिळते. इकडे कसबा गणपती देखील आपल्याला येताना पाहायला मिळतोय. मानाचे गणपती आहेत सगळे. पहिला मानाचा पहिला गणपती कसबा गणपती आपल्याला पाहायला मिळतोय. एकीकडे भाऊसाहेब रंगारी ट्रस्टचा हा गणपती आणि दुसरीकडे कसबा गणपती देखील या चौकामध्ये दाखल झालेला आहे. पुण्याचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य निवडणुकां मिरवणुकांचं, पारंपरिक पद्धतीने ढोलताशांच्या गजरामध्ये, रांगोळ्यांच्या त्या ठिकाणी आपल्याला पायघड्या पाहायला मिळतात आणि त्याच पुण्यामधली ही विसर्जन मिरवणूक आता सुरू झालेली आहे. पाच मानाचे गणपती आणि त्यानंतर अन्य गणपतींचं मागोमाग विसर्जन होत असतं. दीर्घकाळ चालणारी मिरवणूक म्हणून पुण्यातली विसर्जन मिरवणूक ओळखली जाते. कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे आणि त्यासोबत भक्तांची गर्दी देखील मोठी आहे. आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देताना पुण्यामधली ही आपली विसर्जन मिरवणुकीची तयारी आपण पाहिली. नाशिकला.